डोरली फाटा येथे गणपती धोंडीराम शिंदे वय पासष्ट राहणार डोरली फाटा मूळ गाव बलगवडे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. डोरली गावचे पोलीस पाटील हनुमंत पाटील यांनी या घटनेची माहिती तासगाव पोलिसांना दिली असून तासगाव पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ही घटना काल रात्रीच्या सुमारास घडली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. लोखंडी रॉडच्या साहाय्याने हल्लेखोराने मयत शिंदे यांच्या डोक्यात वर्मी घाव घातल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. त्यानंतर त्या अज्ञात हल्लेखोराने शिंदे यांना बाहेरच्या खोलीतून फरफडत नेऊन घरातील मागच्या खोलीत नेऊन टाकले. तसेच घटनास्थळावरून शिंदे यांची पांढऱ्या कलरची स्विफ्ट कार क्रमांक एम एच दहा डी जी एक्केचाळीस झिरो पाच घेऊन हल्लेखोर पसार झाले. हा खून चोरीच्या उद्देशातून झाला की घातपातातून झाला याचा तपास तासगाव पोलीस करीत आहेत. सदर घटनेचा पंचनामा करून पोलिसांनी मयत शिंदे याचा मृतदेह शासकीय रुग्णालय तासगाव येथे पाठवले असून मयत शिंदे यांचे नातेवाईक शासकीय रुग्णालय तासगाव येथे आल्यानंतर शवविच्छेदन केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. सदर घटनेचा तपास तासगाव पोलीस करीत आहेत.
एक जण वर जाते का बघा.
पूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर, आधार कार्ड. टीव्हीला आलं पाहिजे. कुठपर्यंत आलाय? कुठपर्यंत आलाय? कुठला आहे?